नमस्कार मित्रांनो, कुणाल खेमूने नुकतेच शाहिद कपूर सोबत बायकिंग ट्रिपचे मनोरंजक तपशील उघड केले आहे. Kunal Khemu, शाहिद कपूर आणि ईशान खट्टर खूप चांगले मित्र आहेत. जरी त्यांनी एकत्र फारसे काम केले नसले तरी ऑफस्क्रीन ते खूप मजबूत बॉन्ड शेअर करतात आणि अनेकदा स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय बायकिंग ट्रिपवर जातात. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत या सहलींबद्दल बोलताना कुणाल म्हणाला की आपल्या सर्वांप्रमाणे तेही सहलींवरील खर्चाची विभागणी करतात. कुणाल म्हणाला, कोणी म्हणो किंवा न म्हणो, हे प्रत्येकाच्या आत चालते. हा विचार प्रत्येकाच्या आत जडलेला असतो आणि ते हिशोब करू लागतात. मित्रांनो, दिग्दर्शक अयान मुखर्जी सध्या war 2 या चित्रपटावर काम करत आहेत. या चित्रपटात ऋतिक रोशन आणि साऊथचा सुपरस्टार ज्युनियर NTR पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहेत. NTR नुकतेच चित्रपटाच्या शूटिंगसाठी मुंबईत पोहोचला होता. असे ऐकले आहे की निर्माते लवकरच दोन्ही कलाकारांसोबत एक ॲक्शन सीन शूट करणार आहेत. चित्रपटाशी संबंधित एका स्रोतावर विश्वास ठेवला तर निर्माते लवकरच दोन्ही कलाकारांसोबत 10 दिवसांचे शेड्यूल शूट करणार आहेत. या शेड्यूलमध्ये ऋतिक आणि NTR यांच्यातील लढाईचा सीन विमानात शूट केला जाणार आहे. या फाईट सिक्वेन्स शिवाय चित्रपटात ट्रेन, यॉट आणि स्पीड बोटवरही चेस सिक्वेन्स शूट केले जाणार आहेत. निर्माते आदित्य आणि अयान यांनी या चित्रपटासाठी जगभरातील 11 स्टंट कोऑर्डिनेटर एकत्र आणले आहेत. या चित्रपटात ऋतिक पुन्हा मेजर कबीरच्या भूमिकेत दिसणार आहे, तर त्यात NTR खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. पुढील वर्षी 15 ऑगस्टला हा चित्रपट प्रदर्शित होऊ शकतो. यानंतर बघूया पुढील अपडेट. उर्फी जावेदने तिच्या फॅशन सेन्सने पुन्हा एकदा आश्चर्यचकित केले आहे. सोशल मीडिया सेन्सेशन उर्फी जावेदचा ड्रेस पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. पण यावेळी उर्फीच्या आउटफिटची खास गोष्ट म्हणजे हा ड्रेस घालून उर्फी कारमध्ये नाही तर टेम्पोमधून आली आहे. वृत्तानुसार उर्फीच्या या निळ्या गाऊनचे वजन 100 किलो इतके आहे, ज्यामुळे तिची संपूर्ण टीम तिला तिचा ड्रेस कॅरी करण्यास मदत करत आहे. रस्त्यावरील उर्फीचे हे फोटो सर्वत्र व्हायरल होत आहेत. मित्रांनो, रविवारी पहाटे 5 वाजता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करण्यात आला. वांद्रे येथील सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट समोर दोन दुचाकी स्वारांनी 3 राऊंड गोळीबार केला. या घटनेनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानशी फोनवर चर्चा केली. शिंदे यांनी मुंबई पोलीस आयुक्तांशीही बोलून सलमानची सुरक्षा वाढवण्यास सांगितले. गोळीबार झाला तेव्हा सलमान घरातच होता. सलमानला लॉरेन्स बिश्नोई, गोल्डी ब्रार टोळीकडून जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलीस, गुन्हे शाखा आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी पोहोचले. सलमानच्या घराबाहेर सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी जवळपासचे CCTV फुटेजही तपासले जात असून लोकांचीही चौकशी केली जात आहे. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबाराची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. सलमान खान याच्या घराबाहेर झालेल्या अंधाधुंद गोळीबाराची जबाबदारी एका व्यक्तीने स्वीकारली आहे. एका फेसबुक अकाउंटवरील पोस्टद्वारे सलमान खानच्या घराबाहेर गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली असून यामध्ये बिश्नोई गँगचा हात असल्याचा दावा केला आहे. अनमोल बिश्नोई नावाच्या व्यक्तीने आपण या गोळीबारामागे असल्याचं मान्य केलं आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. नुकताच अभिनेते ram Charan यांना वेल्स विद्यापीठ चेन्नईतर्फे डॉक्टरेट ऑफ लिटरेचर दिली आहे. या सोहळ्यातील रामचरणचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये कॉलेजचे लोक त्याला पदवी देत असल्याचे पाहायला मिळत आहे. रामचरणच्या आधी अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि दिग्दर्शक शंकर यांनाही डॉक्टरेट देऊन सन्मानित करण्यात आले होते.
मित्रांनो, vicky kaushal ने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये विकी पाणीपुरीच्या स्टॉल समोर उभा असल्याचे दिसत आहे. तो पाणीपुरी खायला खूप उत्सुक आहे. त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये विकी पांढरा टी शर्ट, कॅप, शूज आणि शॉर्ट्स घातलेला दिसत आहे. विकीने व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे, महिन्यानंतर चीट मील, पाणीपुरी तर बनतेच, मी आज रडणार, तुझ्यावर प्रेम आहे अक्षय अरोरा. वास्तविक vicky kaushal त्याच्या आगामी चित्रपटासाठी काही महिन्यांपासून कठोर आहार घेत आहे. यामुळे काही महिन्यांनंतर तो त्याच्या चीट मील बद्दल खूप उत्साहित दिसत होता. काही आठवड्यांपूर्वी विकीने छावाच्या शूटिंग शेड्यूलमधील एक फोटो शेअर केला होता. त्यांनी सांगितले होते की त्याने महाराष्ट्रातील वाईमध्ये त्याचे शूटिंग पूर्ण केले आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. अभिनेत्री ankita lokhande बिग बॉस नंतर बड्या प्रोजेक्ट्समधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच अंकिताने तिच्या आगामी सिनेमाची घोषणा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोशल मीडियावर केली होती. निर्माता संदीप सिंगच्या नव्या वेब शोमधून अंकिता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. अंकिताच्या नव्या वेब शोचं नाव आम्रपाली असं असून निर्माता संदीप सिंगने या सिनेमाची घोषणा सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत केली. शेअर केलेल्या पोस्टरमधील अंकिताचा लुक अनेकांना पसंत पडला आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. अभिनेत्री Pooja Hegdeने मुंबईत 45 कोटींचे घर खरेदी केले आहे. ई टाइम्सच्या वृत्तानुसार अभिनेत्रीने मुंबईतील वांद्रे येथील समुद्राभिमुख असलेल्या बंगल्यात गुंतवणूक केली आहे. या बंगल्यात 4000 चौरस फूट राहण्याची जागा आहे. मात्र या वृत्ताला अभिनेत्रीकडून अद्याप अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. आतापर्यंत पूजा वांद्रे येथील समुद्राभिमुख 3 BHK अपार्टमेंटमध्ये राहत होती. त्याची किंमत 6 ते 8 कोटी रुपये असल्याचे सांगण्यात येत आहे. या फ्लॅटशिवाय पूजाकडे पोर्श केएन सारखी आलिशान कार आहे, ज्याची किंमत सुमारे 2 कोटी रुपये आहे. याशिवाय अभिनेत्रीकडे 80 लाखांची ऑडी Q7 आणि 60 लाखाची जॅगवार सुद्धा गाडी आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार अभिनेत्रीची एकूण संपत्ती 51 कोटी रुपये इतकी आहे. वर्क फ्रंटवर पूजाचा आगामी देवा चित्रपट आहे. यामध्ये ती शाहिद कपूर सोबत दिसणार आहे. मित्रांनो, प्रियंकाने नुकताच इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर केला आहे जो व्हायरल होत आहे. फोटोमध्ये प्रियंकाने तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रवासाची झलक दिली. प्रियंका सध्या मुलगी मालतीसोबत फ्रान्समध्ये आहे, पण प्रियंका सुट्टीवर नसून तिच्या आगामी प्रोजेक्ट हेड्स ऑफ स्टेटच्या शूटिंगसाठी गेली आहे. याशिवाय प्रियंकाने तिच्या दुसरा आगामी प्रोजेक्ट the bluff याची झलकही दिली आणि मालतीसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताना तिने फोटोसुद्धा शेअर केले. फोटोमध्ये आपण पाहू शकतो की प्रियंका मालतीसोबत फ्रान्समधील वेगवेगळ्या पर्यटन स्थळांवर मजा घेत आहे. सेटवरील छायाचित्रे शेअर करताना प्रियंकाने हेड्स ऑफ स्टेटच्या जगाची झलकही दिली. याशिवाय प्रियंकाने तिच्या टीमसोबतचा एक फोटो शेअर केला आणि ट्रेन राईडचा व्हिडिओही पोस्ट केला आहे. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.